अकरा हजार रुपये
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल अकरा वाजून पंधरा मिनिटांनी ठाण्याला जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन
रस्त्यावर यायला पाहिजे.
ठाण्यापर्यंत गाड्या चालू आहेत, ठाण्याच्या पुढे गाड्या नाही आहे. <laughs>
ओला होई एक लागला होता. अजून काय बोलू?
चला, आज सुट्टी भेटली आहे पावसामुळं, घरी जाऊया.
गाडी बाहेर गेली.
ॲक्च्युली कामावर जायच्या तयारीमध्ये मी आलो होतो आणि बऱ्याच जणांनी मला सांगितलं की गाड्या बंद आहेत.
आई शपथ गेलंय ना गावात.
खूप लोक बोलले गाड्या बंद आहेत आणि शेवटी मी निघालो, स्टेशनपर्यंत आलो. तुला होईल चालू, पाऊस कमी होईल, गाड्या चालू होतील, पण गाड्या काय चालू झाल्या नाही. मी शेवटी मी निघालो आणि प्ल्या स्टेशनला आलो. स्टेशनवर आल्यानंतर पाहिलं कंडिशन, ठाण्यापर्यंतच गाड्या आहेत आणि ठाण्याच्या पुढे पूर्ण गाड्या बंद केलेल्या आहेत पुढील सूचना येईपर्यंत. कारण पाणी भरलेलं आहे, पाऊस काही थांबणार नाही, हा कंटिन्यू पाऊस वाढत चाललेला आहे. तुफान पाऊस पडतो कल्याणमध्ये. उल्हास नदीची व रेष वडलेली पातळी वाढलेली आहे. सगळ्या नद्या फुल झालेल्या आहेत. त्यांच्या ब्रँचेस ज्या खाड्या आहेत त्यासुद्धा फुल झालेल्या आहेत. आपल्या बाजूला एक खाडी आहे, उल्हास नदीची एक ब्रँच आहे, तर तिच्या तीच ओव्हरफ्लो होऊन लोकांच्या घरांमध्ये आता अनेक घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, पाणी घुसलेलं आहे. मी आहे विठ्ठलवाडी स्टेशनला. ठाण्या ठाणा ते कर्जत गाडी चालू आहे. इकडे लोकल चालू आहे, तिकडे लोकल रिटर्न आलेले आहेत. आज सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत सगळ्यांना. मी सुद्धा कामावर आलो होतो, स्टेशनला आलो आणि स्टेशनवरून रिटर्न चाललेलो आहे. आज मला सुट्टी भेटली आहे, ट्रेन नाही म्हणून. त्या पावसात सुद्धा ही म्हातारी बसली आहे इथे. हे बघा, पुढे सिटीला जाणारी बस नसते.
मुसळधार पाऊस पडलेला आहे, पडत आहे. त्याच्या आधी जो नाल्यावर व्ह्यू लाईव्ह केला होता ना, तुफान पाणी आणि आमचे कल्याणपूरचे आमदार या ठिकाणी मदतीसाठी धावून आलेले आहेत आणि या ठिकाणी सगळे आमदाराची माणसं उभे आहेत. त्यांनी मशीन लावली आहे कचरा काढायला. नाल्यावरती पाणी चढलेलं आहे भावांनो, गाड्या आहे येळायचं ते. खूप पाऊस आहे. आता हे नाल्यावरती पाणी क्रॉस होणार आहे. कचरा काढलेला आहे सगळा. नमस्कार. तिकडे होते त्या, ते आपल्या इथे होतो शॉपिंगला, त्यांचा एक बाईट घेतला पोरांचा आपल्या. <laughs> हाय, काय कंडिशन आहे इथे? हा शाहरुख आहे आपल्यासोबत.
आज आज अ, अतिवृष्टी पा- पावसामुळे खूप जास्त पाऊस झाल्यामुळे इकडे पाणी साचले, तरी नागरिकांनी सतर्क राहावा आणि आपली काळजी घ्यावा हीच विनंती.
प्रत्येक वर्षी या प्रत्येक अरे बापरे, ऍक्सिडेंट सुद्धा झालाय.
हे बघा तिकडे ऍक्सिडेंट झाला.
आता या गडबडीमध्ये ऍक्सिडेंट पण झालेला आहे. <laughs> प्रत्येक वर्षी तकलीफ होते लोकांना आणि त्यांचं जे नुकसान होतंय ह्या घाण पाण्यामुळं, फ्रीज खराब होतोय, बेड खराब होतोय.
रोहित, पंजा घे, पंजा ले.
लगेच लगेच भरून टाका ते. कचरा ठेवल्यावर तो पूर्ण वाहूनच जाणार पुढे.
ए रोहित, सागर घे लगेच पंजा घे पुढे.
तिकडे नाही जाता येणार.
पाहिलं
ए बिल्ला, अरे काढून घे ना.
सकाळी आता पाण्याला जरा बोटाला थोडं
हा
कॉर्नर सोडायला थोडासा.
हा कचरा आताच काढलेला आहे नाल्यामधून. या ठिकाणी कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा वहिनी आलेल्या आहेत मदतीसाठी आणि या अधिकाऱ्यांना त्यांनी कामासाठी सांगत आहेत. त्यांनी जेवढे प्रयत्न चालले तेवढे करतात आहे. साफसफाई केलेली आहे. ए कुठं फिरतोय, जा ना बाबा. अधिकारी स्वतः उभे आहेत. तिकडे जाता नाही, पाणी आहे खाली, पाणी आहे.
बघायला लागेल ना कुठं पाणी आले, कसं कसं आहे, नाही तर तुमची घरं इकडे पडतील.
हा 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 खूप भयानक कंडिशन आहे आणि पाणी वाढतच चाललेलं आहे. आपण अहो चाललोय, आपण पाहणी करण्यासाठी आलो आहोत. आमदार मॅडम सुलभाताई गायकवाड आणि के डी एम सीचे अधिकारी आहेत.
आपल्यासोबत संदीप जाधव दादा सुद्धा आहे. आणि हे पूर आलेलं आहे अक्षरशः. आता थोड्या वेळाने भरती पण येणार आहे. आमच्या वहिनी, आमच्या आमदार, कल्याणपूरचे लाडके आमदार सुलभा वहिनी या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत, स्वतः आलेले आहेत. सोबत आपली संपूर्ण टीम आहे आणि अधिकारी, के डी एम सीचे अधिकारी सुद्धा आलेले आहेत. लोकांचे प्रश्न, लोकांचे खूप संकट, संकटात लोक आले. एक नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, ती सोडवण्यासाठी, पाहणी करण्यासाठी आपण त्यांच्या एरियात आलेलो आहे. अधिकारी स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. काय समस्या आहे, काय प्रॉब्लेम आहे, ही जागा खूप अपुरी पडते. वहिनी स्वतः या ठिकाणी पाहणी करत आहेत.
तिकडनं त्या त्या कोपऱ्यातून जात नाही बघा, पण दिवस इकडेच आहेत.
हां,
पण हा जर इथला एवढा अजून एक
तो ओव्हरफ्लो झाल्यामुळे तो इकडे असं होतो पाणी.
एवढं
तेव्हा कसं दोन तिकडे आहे आणि ते ते फुल भरले म्हणजे पाणी असं.
हा जर इथला हे काढला तर झाडांचा इथला थोडासा
आता इकडं खूप उतार आहे इथे. नाही नाही मॅडम, इथं इथं खूपच उतार आहे इथं. हा
एकच रस्ता आहे का?
नाही, इथं खूपच स्लोप आहे या स्पॉटला.
डाऊन डाऊन
जाऊन आहे इथून.
तरी आता त्याच्यामुळे पाणी जास्त जोरात
त्याच्यामुळे जास्त इकडे पाणी डायव्हर्ट होतंय.
आता आहे ड्युटीवर तिकडे शाळेत.
चालू तर आहे बघा अजून काही
हॅलो.
आणि ते मला मोठी दिसून राहिली, अजून पाणी चाललंय जोरात.
आता तरी राहायला
आता
नदी कुटुंब राहतात ते निघाले का नाही काय माहिती. ते निघाले का बघ ना जरा.
नाही बोलतात ते, बोलतात ना आहेत तिथं अजून ते.
काढायला सांगायचं.
ते त्यांचा नंबर
त्यांचा रस्ता हाच आहे का रे, राजू? रस्ता हाच आहे का त्यांचा?
हो.
तिकडून
नाही बोलतो.
उतारा डायरेक्ट स्लोप आहे.
हो, पुढे जाऊ नका.
स्लोप आहे.
एकदम डाऊन आहे.
तिकडे आपण ऑटो
अरे संतोष.
बाहेर निघाले ना तिकडनं रूमातनं.
आमच्या कल्याण पूर्वच्या आमदार सुलभाताई गायकवाड मॅडम या ठिकाणी स्वतः पाहणी करत आहेत. लोक संकटात आहे, अडकलेले आहेत आणि स्थलांतर करायला लागलेले आहेत काही ठिकाणी. जे नाल्याच्या बाजूला जी घरं आहेत ना, त्या घरांमधील जी कंडिशन आहे ती खूप खतरनाक आहे. इथे एक फॅमिली अडकलेली सुद्धा आहे. ती फॅमिली अडकलेली आहे, त्याला त्यांना बाहेर काढण्यासाठी ही टीम चाललेली आहे.
पुढं
त्याचा अंदाज, पाणी किती वाढतंय त्याचा अंदाज घेण्यासाठी हा दगड ठेवलेला आहे. वहिनींनी सगळ्यांची चौकशी केलेली आहे इथे एरियामध्ये आणि लोकांचा पुन्हा अजून पाणी वाढलं. ते वाढलं का पुन्हा पाणी वाढतंय ना? तुम्ही दगड ठेवल्याप्रमाणे वाढत चालले ना? ओके, ते हळूहळू वाढते पाणी. हा, पाऊस कंटिन्यू चालू आहे. हां हां, थांबत नाही कंटिन्यू. हे चार पाच जण गेलेत. इथे एक घर आहे आतमध्ये, त्या घरामध्ये राहायला लोक आहेत आणि
जास्त नको, इकडे इकडून जा साईडने साईडने असं.
हां, नको जायला, <laughs> नाही जायचं भाऊन. <laughs> लाईव्ह मध्ये यायचा माझा व्हिडिओ. <laughs> खूपच कंडिशन डेंजर आहे आणि खूप वाहतं पाणी आहे. आपण पाहणी केलेली आहे संपूर्ण कल्याण परिसराची. एक उंदीर सुद्धा या ठिकाणी अडकलेला आहे. हा, निघतील माग, बाहेर निघतील मग. त्यांच्या घरात पाणी नाही गेलं. पाऊस फक्त कमी झाला पाहिजे. हे आपली टीम ह्या पाण्यामधून बचाव कार्य करायला गेले होते.
अरे पाऊस आहे तर म्हणजे वाटत नाही एवढं आपल्याला, कुठं पण निघू शकता आपण.
हो ना.
यांना वाटलं घाटात.
आहेत त्या बिल्डिंगच्या कंपाऊंड मधनं.
त्याचा प्लॅन घेऊन आता त्याप्रमाणे.
कल्याणपूरचे आमदार या ठिकाणी आहेत आपल्यासोबत. आणि हे पाण्याचं स्पीड बघतोय आपण, पाणी स्पीडने जाते आतमध्ये. तिकडे जास्त पाणी तुंबलेलं आहे, त्याच्यामुळं थोडासा पाणी जे आहे ते लोकवस्तीमध्ये घुसलेलं आहे. आणि संरक्षक भिंत तुटलेली पण आहे एक ठिकाणी, ते तोडून ते पाणी घरांमध्ये घुसलेलं आहे. त्या ठिकाणी संपूर्ण आपली टीम, भाजपा परिवार, भाजपा फॅमिली, पुन्हा आमदार सुलभाताई गायकवाड आणि अधिकारी, के डी एम सीचे अधिकारी स्वतः उपस्थित आहेत आपल्यासोबत.
काय ना अक्का का मला काय
इथून तू डायरेक्ट त्या काडीला भेटायला जाऊ. तेव्हा उमलते बघ ना कसा मुंगूर आहे.
निघून नाही तो पाणी या होतं ना इकडे.
भवरा तयार होतो बघ.
डॅमचा पाणी आहे.
नाही, डॅमचं कसलं पावसाचं पाणी, सगळं पावसाचं पाणी जेवढं वाढतंय थोडं.
डोंगराळ भागात जास्त पाऊस पडतो म्हणून इकडं पाणी वाढतं.
हा नाही रे बाबा, दोनों कांदा गया है.
मुंबई तर पूर्ण बंद झाली आहे, ठाण्याच्या पुढे गाड्या नाहीत पूर्ण.
हा, मुंबई बंद झालं. ट्रेन बिन बंद व्हायला पाहिजे.
हां, बंद झाली ठाण्यापर्यंत ट्रेन आहे.
त्यांना समजायला नको, पाऊस पडतो, एक दिवस सुट्टी घेतली तर काय होईल, नाही का भाऊ?
खाटू श्याम बाबा
नाही दिल्या सुट्ट्या, आता गव्हर्नमेंटवाल्या सुट्ट्या दिलेल्या आहेत ऑलरेडी.
आपले काका आले.
कामवाल्यांवाल्या कर्ज घेत
घरी जाऊन जेव. इथे इथे चालेल. एकदम आराम
तो आधी इथे ठेवलेला, एवढं पाणी आलं, आता परत पुढे घेतला दगड.
भेटता पूर्ण आराम.
हा, दगड इथे होता आधी, इथपर्यंत पाणी आलं, आता इकडे मागे ठेवलंय. म्हणजे वा पाणी किती वाढतंय बघता तिथे.
वालव्या साईडला, वालव्या साईडला इथे येते ना, फाटक नाही का तो? हा वाढतोय ना, इथे भरलाय ना पूर्ण. सेटच्या बाजूला
शंकर इगवले इंगवले, हे बघा आमच्या इथे किती पूर आलेला आहे राहत्या लोकवस्ती बाजूला, आणि लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे.
उनगी औषध दिले.
तुमच्यापर्यंत नाही येत पाणी आहे ना कधी? इकडे नाही येत ना पाणी वरती एवढं?
अगर डॅमचं पाणी सुटलं तरच ते वरती पाणी भरल.
तेव्हाच तेव्हाच येईल.
हा, हे पावसाचं जर पाणी आलं ना मग नाही भरत.
हां हां, मग नाही येत पाणी. ॲक्च्युली पाणी तिकडे खूप धोका आहे. त्या शॉपिंग सेंटर आहे ना, शॉपिंग सेंटर तिथे पलीकडे.
ते खरं बांधायला नाही पाहिजे नव्हतं. ते बांधलं ना म्हणून पहिलं पाणी कसं होतं, ते नव्हतं ना, तर पाणी पहिलं पसरून होतं आणि मग पाणी सरसर निघत होतं.
हां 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 आखूड झालं.
आता ते झालं आकूड, पाणी झालं ते याच्यामध्ये जाम, त्याला जायला जागा
आता चाळींमध्ये पाणी आहे तिकडे, तिकडच्या चाळींमध्ये पाणी आहे फुल.
गेलं का पाणी चाळीवर?
हां, पाणी फुल चाळीमध्ये पाणी
आपण बघून आलो तेव्हा काय
नाही, आता पाणी आहे, संपूर्ण पाणी आहे आता.
तेव्हा आपण आलो तेव्हा पाणी हे झाडाला पाणी होतं. हा पाणी. अगं ह्यो दगड मी नी शाळामध्ये गेलते ना, याच्यावर दगड ठेवलेला मी आणि शाळेत त्या मॅडम लोकांकडे गेलते मी. तिथून आता येऊन तर ती बाई बोलली पाहुणे आले. म्हणजे कोण?
फोनवरती फोन करता का त्याला? मी नंबर पाठवतो का?
हे बघ, आता पाणी कुठं होतं आणि ते दगड उचलला तर आपण ठेवला तर पाणी किती आलं आता?
रेल्वेच आहे ना
हे पाण्याची केस बघा.
सांगेल ना तो कुठला तरी माणसाला पाठवतो. तुम्ही तुम्ही कुठे उभे आहेत तिथे? हा ठीक आहे, दोन मिनिटं थांबा.
कुठला हा ना
बरं, दोन मिनिटं थांबा.
नवीन का त्यालाच एक्सप्लेन करणार?
नाही नाही, त्यांनाच एक्सप्लेन करणार. पाचवा लाईन जात आहे ना त्याच्यावर नवीन.
पाचवा लाईन हा ते वापरेल
कॉल करता.
एम एम आर डी ला दिलंय त्यांनी, एम एम आर डी ला दिलंय.
हम्म.
कोण पाठवतो तो माणूस कुठे सांगा मला.
तुमच्याकडे दिलंय,
नाही, पण ते पाचवी लाईन टाकतात, चौथी पाचवी लाईन टाकते ना.
चौथी पाचवीला. आता ही काय इथे झाली ना ते ते तिथं तिसरी चौथी.
तिसरी चौथी, हा ती तिसरी चौथी हा
हो, ते भ- नाही नाही,
त्यासाठीच केली होती. आता असा ब्रिज आहे ना आपल्या इथं.
त्या भरणीमुळे पण थोडस डिस्टर्ब झालं. त्या फायलिंग वाल्याने एवढी भरणी करून गेली.
अंजली तलवार कुठे आहे आता? ताई, मी आता अ, कल्याणमध्ये विठ्ठलवाडी स्टेशन आहे समोर आणि त्या पुढे आपल्या नाला आहे, त्या नाल्यातलं पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि तो नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी आमचे आमदार या ठिकाणी आलेले आहेत. स्वतः त्या पाहणी केलेली आहे संपूर्ण परिसराची आणि अ,
हा मग हा
काही सोल्युशन काढता येईल का, काही मार्ग काढता येईल का, ते पाहणी चालू आहे.
तो म्हणतो मी नवीन आहे, मला माहिती नाही. काही बोला ना जरा. हो, मी तेच बोलतोय. तो तिथे उभा आहे, पण तो म्हणतो कुठला कॉक कुठला आहे मला माहिती नाही.
आपल्यासोबत फोटोग्राफर पण आहेत. हाय.
काय काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे.
हां.